की मागील तीन चार दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेवर आम्ही आदिवासी समाज म्हणून त्यांनी ज्या विकास कामांचा जो गावगावा केला, खरं विकास कोण करतंय हे जनतेला सांगण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. देश स्वतंत्र होऊन आज एकोणऐंशी वर्ष झाले, आदिवासी समाज अजूनही काही सुविधापासून वंचित आहे. आपण बघितलं आज स्टेशन ठाकूरवाडीसारखं एक दुर्गम भागात बसलेला एक स्टेशन ठाकूरवाडी गाव, ह्या गावाची काय अवस्था होती. तसेच आपले सुधाकर भाऊ ज्या वेळेस रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना त्यांनी त्या गा आदिवासी समाजाला एक शब्द दिला होता की जर मी निवडून जर आलो तर सर्वप्रथम तुमचा एक रस्ता करीन. हा शब्द सुधाकर भाऊंनी पाळलेला आहे. त्यानंतर कोरोना संक कोरोनासारखं मा मा संकट आलं आपल्या पूर्ण देशावर, स्वतःचा जीव धोक्यात घालून, आता जसं माझा मित्र बोलला अमर, की स्वतःचा जीव धोक्यात घालून आदिवासी समाजाचं पोट भरण्याचं काम आदरणीय सुधाकर भाऊंनी केलेलं आहे. तसंच कर्जत खालापूरमध्ये आपले आदिवासी वाड्या आहेत की जे आजपासून पाण्यापासून वंचित आहेत. आपण बघितलं की मात्रांच्या पायथ्याखाली असलेलं अस्सल ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या सात वाड्या, जे चिचवाडी, भुतिवली, नाण्याचा माळ अशा असल ज्या अशा बोरी बोरवाडी अशा सात वाड्या इथे सुधाकर भाऊंनी आता कोणत्याही पदावर नसताना मागील चार ते पाच वर्षापासून स्वतःच्या स्वखर्चाने पाणी पोचवण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की पूर्ण देशामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत योजना पूर्ण देशभर चालू आहे. या जलजीवन मिशन अंतर्गत ज्या योजना चालू असता आज पात्रज ग्रामपंचायतमधील कर्जत तालुक्यामध्ये अनेक जलजीवन मिशन योजना चालू आहेत, पण तालुक्यातील पहिली जलजीवन मिशन योजना कुठं सक्सेस झाली असेल तर ती पात्रज ग्रामपंचायतमधील जलजीवन मिशन योजना ही सुधाकर भाऊ घारे यांच्या माध्यमातून ती योजना सक्सेस झालेली आहे. आणि त्या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आलं की देव माणूस कोण, कैवारी कोण, तर हा देव माणूस कोण, कैवारी कोण हा तुम्ही आम्ही ठरवलेला नाही. आज खरी जनतेची तहान भागवणारा नेता कोण, जनतेची भूक भागवणारा नेता कोण आणि जनतेच्या अडअडचणी सोडवण्याचा का- आरोग्याचा विषय असो किंवा अजून काही विषय असो, शासकीय विषय असो, सोडवण्याचं काम आदरणीय सुधाकर भाऊ यांनी केलेलं आहे. म्हणून देव माणूस हा जनतेने ठरवलेला आहे की देव माणूस कोण आणि कैवारी कोण हे तुम्ही आम्ही ठरवलेलं नाही. या पत्रकार म- परिषदेच्या माध्यमातून त्यांना एवढंच माझं सांगणं आहे. आणि जो नऊ ऑगस्ट दिव जागतिक आदिवासी दिन, या दिवशी आदिवासी भवनाचं भूमिपूजन करण्यात आलं. कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मान्यता नसताना त्यांनी जो घाट घातला त्या प्रशासकीय ते भूमिपूजन करताना आम्ही सर्व आदिवासी समितीची एक आमची बैठक झाली की आप भूमिपूजन करत असताना आपला आपला नऊ ऑगस्ट कार्यक्रम सोडून आपण इतर दिवशी पूर्ण समाजाच्या वतीने आमदार साहेबांचं, खासदार साहेबांचं स्वागत करू. परंतु त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी लोकांची दिशाभूल, आमचा आदिवासी समाज भोळा भाबडा यांना फसवण्याचं काम केलेलं आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना एक सांगण्यात आलेलं सांगतोय की आज या तीन प्रमा काढलेल्या आहेत. तीन प्रमावर पन्नास पन्नास लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. तर ती प्रमा पहिले अशी आहे की कशेळे येथे सभागृह बांधणे, कशेळे येथे सभामंडप बांधणे आणि कशेळे येथे
सभामंडप
सभामंडप बांधणे असे एक तीन प्रमा काढलेले आहेत. याच्यात कुठल्याही प्रकारचे आदिवासी भवन उल्लेख केलेला नाही आणि या सभा याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे का कशेळे येथे ग्रामपंचायत हद्दीत सभागृह बांधणे. तर माझं या पत्रकार परिषदेमधून सांगण्यात एकच उद्देश आहे की तुम्ही सभा आदिवासी भवन बांधत असताना प्र प्रमावर कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही. जर तुम्ही आमच्या आदिवासी समाजाचे जी दिशाभूल केली, आज ती जागेचा कुठलाही हस्तांतर हस्तांतराचा दाखला नसताना, कुठलाही वर्क ऑर्डर नसताना जो नऊ आदिवासी जागतिक दिनाच्या दिवशी जो घाट घातला भूमिपूजनाचा, याचा आम्ही जाब विचारण्यासाठी
C O C O collector
आम्ही जिल्हा अधिकारी, मुख्य कार्यकारी अभियंता, सी ओ, कार्यकारी अभियंता कर्जत यांना आम्ही समाजाच्या वतीने पत्रव्यवहार करणार आहेत की प्रशासकीय मान्यता तीन तीन पन्नास पन्नास लाखाच्या तीन तीन असताना हा तुम्ही समाज भव आदिवासी समाज भवन तुम्ही कशा प्रकारे बांधणार याची आम्हाला पूर्णपणे माहिती द्यावी.
व्यवहारपत्र.
कारण आदिवासी भवन होत असताना प्रमावर आदिवासी संकुल किंवा आदिवासी भवन हे येणं आवश्यक होतं किंवा वेगळ्या वेगळ्या पन्नास पन्नास लाखाचं नियोजन तुम्ही केलंय भवनासाठी, ते कशा पद्धतीने आहे हे तुम्ही सर्व समाजाला दाखवायचं आहे.
तसेच या पत्रकार परिषदेमधून मला सांगण्याचा एकच हेतू आहे की आज सुधाकर भाऊ कोणत्याही पदावर नसताना देखील त्यांनी नेहमीच आदिवासी समाजाच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केलेला आहे. कधी त्यांनी वेळेचं भान न ठेवता, कधी कार्यकर्ता अडचणीत असताना त्यांनी नेहमीच मोलाचं सहकार्य केलेलं आहे. जर आज सुधाकर भाऊ आमदार जर झाले असते तर आज आमचा आदिवासी समाज कुठल्याच विकासापासून वंचित राहिला नसता आणि विकासासाठी आमच्या समाजाला आत्मदहन, उपोषण करण्याची वेळ आली नसती. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आमच्या समाजाचे अध्यक्ष परशुराम दरोडा साहेब यांना एवढंच सांगतो की आज आपण आमदार साहेबांच्या ऑफिसला जातात, खासदार साहेबांच्या ऑफिसला जातात, जे काय तुम्ही समाजाच्या हिताचे जे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात अतिशय चांगलं आहे, परंतु तुम्ही समाजाचे अध्यक्ष आहात, तुम्ही कुठलाही प पत्रव्यवहार करताना आदिवासी समन्वय समितीचे जे पूर्ण कार्यकारिणी आहे त्यांना कुठ कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलं नाही आणि समाजाला कुठल्याही प्रकारचे विचारणा केलेली नाही. तुम्ही आज एकटेच पत्रव्यवहार करायला जातात. त्यांना माझ्या या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की तुम्ही समाजाचे पत समाजाचे अध्यक्ष आहेत का एका पक्षाचे अध्यक्ष आहात? जर तुम्ही आदिवासी भवनाच्या दिवशी आम्ही अध्यक्षांना सर्व समाजाच्या वतीने कशेळे ऑफिसमध्ये विनंती केली की साहेब, आपण आदिवासी भवनाला आपला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आणि विरोध करणारही नाही, कारण ह्या आदिवासी भवनासाठी खूप लोकांनी प्रयत्न केलेला आहे, संघटनेने प्रयत्न केला आहे, समाजाचे काही ज्येष्ठ ज्येष्ठांनी प्रयत्न केलेला आहे. या कुठल्याही प्रकारचा आदिवासी भवनाला विरोध नाही, परंतु आज अध्यक्ष कुणालाही विश्वासात न घेता परस्पर एकटे आमदारांच्या ऑफिसला जातात, पत्रव्यवहार करतात, खासदारांच्या ऑफिसला जाऊन पत्रव्यवहार करतात. तुम्हाला आजपर्यंत कुणीच जे सभासद आहेत समन्वय समितीचे कुणीच कुठल्या कामाविषयी विरोध अडथळा आणलेला नाही, परंतु त्यांना विश्वासात न घेता स्वतःच पत्रव्यवहार करतात, हे कुठंतरी निषेधार्थ आहे. आणि तसंच विकास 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 ज्या वल्गण्या होतात, विकास केला आमदारांनी, हा विकास केला, तो विकास केला. तुम्हाला जर विकास करायचा होता आणि दिशाभूल केली, हे तुम्ही वारंवार सांगता, दिशाभूल केली, विकास केला. दिशाभूल कोणी केली हे समाजाला मी सांगतोय. आज माथेरानच्या पट्ट्याखाली ज्या येणाऱ्या चौदा वाड्या आहेत त्या आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते वर्षापूर्वी त्या रस्त्याचं उद्घाटन भूमिपूजन झालं. मग त्या भूमिपूजन करताना तुम्ही कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मान्यता नव्हती, वन खात्याची परवानगी नव्हती. मग येता विधानसभेच्या काळात तुम्ही घाईघाईत जो भूमिपूजनाचा घाट का घातला? माझ्या आदिवासी बांधवांना माझ्या या पत्रकार परिषदेच्या सांगण्यातून हेच आहे की दिशाभूल करतंय कोण? दिशाभूल हे खरी तुम्ही केलेले आहे. तसेच आदिवासी जागतिक दिन आपल्या क्रांतिकार महामानवांचा दिन आहे, तो आपण सर्व एकत्र साजरी करण्याचा क्षण आहे, आपला तो दिवस आहे. त्या दिवस सुद्धा तुम्ही आदिवासी भवनाचा जो घाट घातला हे तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी घातलेला आहे. याच्यात कुठलाही आदिवासी समाजाचा फायदा नाही किंवा विकास नाही. हेच माझ्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. धन्यवाद.
हे सांगू इच्छितो, आज एक चार पाच दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये असं सांगण्यात आलं की आदिवासी समाजाची वापर केला जातो आहे, समाजाची दिशाभूल केली जात आहे. तर मी त्यांना असं सांगू इच्छितो की आज जुम्मापट्टी ते किरवली ह्या वाडीचा दोन वेळा भूमिपूजन झालं, अजून तिथे प्रत्यक्षात काम चालू नाही. मग आदिवासी समाजाची दिशाभूल कोण करते? याच्यातून हे दिसून येत आहे की आपण हे सर्व काही राजकीय हेतूने कर करत आहात, स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहात किंवा आदिवासी भोळ्या बाबड्या समाजाचं मतदान घेण्यासाठी करत आहात. राहिला विषय, नऊ ऑगस्ट रोजी जे भूमिपूजन झालं त्यामध्ये आम्ही आमच्या समाजाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना ओरडून सांगितले की आपण नऊ ऑगस्ट हा आपला फक्त आदिवासी दिन आहे, त्या दिवशी आपण आदिवासी भवनाचं जे भूमिपूजन ठेवतात, ठीक आहे, आदिवासी भवनाला आमचा कोणाचाही काही विरोध नाही, आदिवासी भवन हे व्हायलाच पाहिजे. आदिवासी भवनासाठी सन्माननीय आमदार साहेब, सन्माननीय खासदार साहेब हे जर आपल्याला निधी देत आहात तर चांगलाच विषय, आम्ही त्यांचं सर्वांचं दोघांचंही अभिनंदन करतोय समाजाच्या वतीने. पण सगळ्या गोष्टी आपल्याकडे सर्व प्रोसिजर लिगली करून घ्या. प्रशासकीय मान्यता, जागेचा स्थलां स्थलांतर दाखला, ओव्हर क्वार्टर हे काही नसताना आपण नऊ तारखेलाच भूमिपूजनाचं घाट का ठेवलेलं आहे? त्यापेक्षा या सर्व गोष्टी आपण करा आणि नंतर सर्व गोष्टी झाल्यावर, सर्व पूर्तता झाल्यावर आपण एक मोठं असं भूमिपूजन ठेवू सर्व समा आपल्या समाजाच्या वतीने. आणि तसेच आज आपल्या आदिवासी कर्जत तालुका आदिवासी वाड्यांमध्ये कित्येक असे प्रश्न पडलेले आहेत. तसं काय आपण असं म्हणताय की पूर्ण आपल्या आदिवासी समाजाचा विकास झाला. मित्रांनो, मी तर असं सांगेन माझ्या मित्रांना की आप आपल्या समाजावर तसे काही त्यांचे उपकारच आहेत. तर मी तर असे म्हणेन की तुमचे उपकार नसून समाजाचे, जनतेचे तुमच्यावर उपकार आहेत. आपण जे काही दोन कामं केली म्हणजेच समाजाचा विकास होत नाही, तेही भूमिपूजन झालं म्हणजेच काम झालं नाही. आणि तसेच मी तर अजून असे म्हणेन की आज आदिवासी वाडे जे आहेत त्या वाड्यांमध्ये कित्येक असे प्रश्न प्रलंबित आहेत. मग पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचे प्रश्न असोत किंवा लाईटचे प्रश्न असोत. आज मी अध्यक्षांना एक असं सांगू इच्छितो की आपल्या वाडीचा रस्ता बघा, नेरळ ते आनंदवाडी, नेरळ ते आंब्याची वाडी, आपल्या ने नेरळ ते ममदापूरवाडी या रस्त्याची काय अवस्था आहे. आणि तसेच आपल्या ह्या आदिवासी समाजामध्ये तरुण सुशिक्षित बेरोजगार भरपूर असे आहेत, B A B com B A B Ed झालेले आहेत. हे आपण कुठेतरी समाजाच्या वतीने नऊ तारखेला जे भूमिपूजनासाठी खासदार साहेब आणि आमदार साहेब आलेले, आपण जर ते एक निवेदन समाजाच्या वतीने सर्वांना समतात घेऊन एक निवेदन देऊ शकलो असतो, पण ते काही करता आलं नाही. मी तर एक असं म्हणेन त्याच्यामध्ये की दळी जमीन तो एक मोठा विषय आहे. त्यामध्ये प्रत्येक मिटिंगमध्ये ते आमचे हिरू काका निरगुडा हे सतत विषय घेतात की तो एक प्रश्न सोडवा. असे काही मुख्य जे प्रश्न आहेत ते आपण निवेदन देऊ शकलो असतो, पण ते काही करू शकलो नाही. पण त्यामध्ये आम्हाला एकच असं दिसून येते की आपला फक्त राजकीय हेतू आहे, राजकीय स्वार्थ आहे, स्वतःच्या स्वतःची पोळी भाजण्यासाठी हे सर्व काही चालू आहे. आणि पुन्हा मी सांगू इच्छितो की आमचे नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे साहेब हे आमच्या गोरगरीब जनतेचे कैवारी कसे आहेत किंवा गोरगरीब जनतेचे जनतेच्या मनातील आमदार कसे आहेत हे आमच्या मित्रांनी सांगितलंच, म्हणून ती उपमा तुम्ही किंवा मी दिलेली नाही, ते जनतेने दिलेली आहे.